परवा एका राजकीय म्हणजे थोडक्यात सांगा, देवेंद्र कोठे यांनी एका भाषणात ना अर्वाच्य भाषेत टिप्पणी केली, याबद्दल काय म्हणाल?
एक आहे, घटनेने सर्व जाती धर्माला समान अधिकार दिलेले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक तोंड सोडून चौकटीच्या बाहेर बोलतात. मुसलमानावर त्यांनी वैयक्तिक स्वरूपात टीका, गंभीर स्वरूपाची टीका केलेली आहे आणि नई जिंदगी भागामध्ये 50,000 बांगलादेशी असल्याचे कोटेने नमूद केलेलं आहे. त्या ठिकाणी पोलीस आयुक्तांना आज मी 4 वाजता मुस्लिम समाजाचा शिष्टमंडळ, हिंदू समाजाचा शिष्टमंडळ समक्ष भेटून निवेदन सादर करणार आहे. त्या ठिकाणी पोलीस आयुक्तांनी गुन्हे शाखेतर्फे या माजी नगरसेवकाला ताब्यात घ्यावं आणि 50,000 बांगलादेशी घुसखोर कुठं आहेत त्याचा शोध घेण्यासाठी तपास मोहीम राबवावी आणि ते जर खोटा आढळून येत असेल तर मुसलमान काय आहेत, मुसलमान फक्त संघर्ष करणारे नाहीत, मुसलमान कायदेशीरसुद्धा लढणारे आहेत हे त्यांना दाखवून देऊ. आणि सोलापूर हुतात्म्याची भूमी आहे. कोटेंनी त्यांचे आजोबा, त्यांचे काका आणि त्यांच्या बापाला विचारावं की मुसलमानांच्या जीवावर ते जिवंत आहेत, मुसलमानच्या जीवावर ते निवडून येतात आणि मुस्लिम समाजाच्या विरोधात अपमानकारक शब्द जे त्यांनी दिलेला आहे त्या संदर्भात लवकरच लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना आजच सोमवारी सकाळी 11 वाजता मुस्लिम समाजाचा शिष्टमंडळ समक्ष भेटून निवेदन सादर करणार आहे. त्यांना मुस्लिम काय आहेत हे आम्ही दाखवून देऊ.
एकंदरीत आपण बघतोय की दुसरीकडे दुसऱ्या कुठल्या समाजाचा व्यक्ती जर काय बोलला तर तात्काळ गुन्हे दाखल होतात. आज आचारसंहितेच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ते सांगून सुद्धा अजूनही त्याच्यावर कारवाई होत नाही, पोलीस गुन्हे दाखल करायला तयार नाही. ह्याच्यावर काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचं धंदाच आहे हिंदू मुस्लिम करून जाती जातीत तेढ निर्माण करायचं आणि दंगली घडवायचं आणि निवडणुकीत लाट मारून घेऊन जायचं, हे त्यांचा धंदा आहे. परंतु हे उत्तर प्रदेश नाही, हे सोलापूर आहे. कोटेनी लक्षात घ्यावं, हे सोलापूर आहे आणि सोलापुरात तुमचा धंदा चालू देणार नाही. याला कायदेशीर आम्ही ब्रेक लावू. या संदर्भात तुम्हाला लवकरच कळेल.
पोलिसांकडून कारवाई करण्यास उशीर होता असं वाटत नाही का?
पोलिसांनी जर आज आम्ही समक्ष पोलीस आयुक्तांना सोमवारी सकाळी 11 वाजता समक्ष भेटून निवेदन सादर करताना ही सर्व बाबी आम्ही नमूद करू की पोलिसांनी जाहीर.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.